नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाची व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी मुख्य स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. मित्रांनो, बातमी आहे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुशखबर, अत्यंत महत्त्वाची बातमी. महागाई भत्ता पंचावन्न टक्के, सेवानिवृत्तीचे वय वाढ, पेन्शन प्रणालीत सुधारणा. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, तर महागाई भत्ता, पेन्शन वाढीचे वय आणि पेन्शन प्रणालीत सुधारणा संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या मार्फत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट. महागाई भत्ता पंचावन्न टक्के, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष, तर पेन्शन प्रणाली बाबत अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर पाहूया सविस्तर स्पष्टीकरण. चला तर पाहूया बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा, लाईक करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचारी संदर्भात वाढीव महागाई भत्ता, निवृत्तीचे वय साठ वर्ष, तसेच प्रणाली पेन्शन प्रणाली सुधारणा अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला पाहूया. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत कर्मचारी संघटनेकडून वेळोवेळी सरकारकडे मागणी केली, परंतु सदर कर्मचाऱ्यांच्या मागणीला आमदार तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी संघटनेकडून विरोध केला जात असल्यामुळे सेवानिवृत्तीचे वय वाढीबाबत अद्यापही निर्णय प्रलंबित आहे. महागाई भत्ता पंचावन्न टक्के स्पष्टीकरण. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के डीए म्हणजे महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे आणि त्याच धर्तीवर आता राज्यातील कर्मचाऱ्यांना डीए लागू करण्याचा करण्यात येणार आहे. याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागामार्फत मंजुरीकरिता पाठवण्यात आला असल्याचेही वृत्त समोर येत आहे. जुनी पेन्शन प्रणाली अपडेट या संदर्भामध्ये माहिती पाहूया. राज्य सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली ऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन प्रणाली किंवा युनिफाईड पेन्शन प्रणाली योजनेचा यापैकी एक महत्त्वाचा भाग निवड करण्याचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. परंतु सुधारित पेन्शन प्रणाली योजना व युनिफाईड पेन्शन प्रणाली यांच्यामध्ये तुलनात्मक पेन्शन गणनेबाबत सविस्तर माहिती अद्यापही स्पष्ट करण्यात आली नाही. तसेच सदर पेन्शन योजना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे काही लाभ अंतर्भूत करण्याची मागणी आता कर्मचारी संघटनेकडून करण्यात येत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरा विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.